नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक चार हजार तीनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्रे बाराशे, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आवक अठराशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दोनशे, सरसंद्रे नऊशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. सातारा आवक एकशे अडतीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्रे पंधराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. कराड आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्रे सतराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती सांगली या ठिकाणी आवक तीन हजार पाचशे बारा क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्रे तेराशे पन्नास, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे आजचे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.